मुरगुड इथल्या जवाहर रोडवर खड्ड्यांचं साम्राज्य, शासकीय अधिकाऱ्यांची पाहणी.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मुरगुड इथल्या नाका नंबर एक ते सर पिराजीराव तलाव इथपर्यंतच्या रस्त्याला जवाहर रोड असं नाव आहे. या रस्त्यावर पडलेल्या अनेक खड्ड्यांमुळे रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. हा रस्ता रहदारीचा आणि मुरगुड शहराच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या रस्त्याच्या आजूबाजूला बी एस एन एलचं कार्यालय, बँका, औषधांची दुकानं, दवाखाने, ग्रामीण रुग्णालय, वाचनालय, नगर परिषदेची इमारत, S T bus stand, Tukaram चौक ही महत्त्वाची ठिकाणं असून प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या विद्यार्थ्यांची सुद्धा रहदारी या रस्त्यावरून सतत सुरू असते. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असे एक विनोदी वाक्य प्रसिद्ध आहे. या विनोदाचे एक ज्वलंत उदाहरण म्हणजे मुरगुडचा जवाहर रोड असं म्हटलं जातं. सोशल मीडियावर सुद्धा या रस्त्याच्या दुर्दशेबद्दल प्रतिक्रिया उमटल्या आहेत. सर पिराजीराव तलावाच्या सांडव्यावरील उड्डाण पुलाच्या संदर्भात पाहणीसाठी आलेल्या शासकीय अधिकाऱ्यांनी जवाहर रोडची सुद्धा पाहणी केली. नागरिकांच्या एका शिष्टमंडळानं या रस्त्याची दुर्दशा त्यांच्या निदर्शनाला आणली. नागरिकांच्या आग्रहास्तव या रस्त्याच्या दुरुस्तीसाठीचा अहवाल आम्ही पुढे पाठवू असं या अधिकाऱ्यांना सांगितलं. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी सुद्धा या रस्त्याच्या दुरुस्तीबद्दल जिल्हाधिकाऱ्यांचं लक्ष वेधलंय. हा रस्ता मुरगुडच्या वैभवात भर घालणारा आणि शहरात प्रवेश करणाऱ्या महत्त्वाच्या मार्गांपैकी एक आहे. नागरिकांच्या या मागणीकडे दुर्लक्ष झाल्यास नागरिक आंदोलनाच्या तयारीत आहेत असंही इथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. आज शासकीय अधिकाऱ्यांनी भेट देऊन पाहणी केली. याप्रमाणे अधिकारी संदीप मोगलेवार सो, नायकवडे सो, चोगले सो तसंच उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष रणजित सूर्यवंशी, दिग्विजय सिंह पाटील, सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, संजय मोरबाळे, नंदकिशोर खराडे, संदीप भारमल, जगन्नाथ पुजारी, दिगंबर परीट, संपत कोळी, मारुती पुरीबुवा, विजय मेंढके यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज शाहीसाठी मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट.